बातमीत सत्यता आमची ओळख नागरिकांचा अक्कलकोव्यात नऊ वर्ष बेकायदेशीर वास्तव्य आमदार अग्रवालांनी मांडली लक्षवेधी सातशे अठ्ठावीस कोटींच्या आर्थिक उलाढाल कशी जामिया इस्लाम या संस्थेवर राज्य सरकार देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुमा येथील जामिया इस्लामी इशातुल उलेमिया या इस्लामिक धार्मिक संस्थेतर्फे चालविल्या जाणाऱ्या मदर्शात तब्बल नऊ वर्षे एमेनच्या नागरिकांनी बेकायदेशीर वास्तव्य केले त्यासाठी संस्थेनं संबंधितांना भारतीय आधार कार्ड पॅन कार्ड जन्मदाखला शाळा सोडल्याचा दाखला, दाखला आदी बनावट व खोटी कागदपत्रंही उपलब्ध करून दिली या संस्थेला मिळणाऱ्या परकीय निधीची आर्थिक उलाढाल तब्बल सातशे अठ्ठावीस कोटींवर पोहोचली असून यातून महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला आहे या प्रकरणी राज्य सरकार जमिया इस्लामिया इशातुल उलेमिया या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षांसह संचालक व एमेनच्या नागरिकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार का संस्थेची इडीमार्फत चौकशी करणार का आधी प्रश्न उपस्थित करत या गंभीर मुद्द्यावर लक्षवेधी सूचना मांडत सरकारचं लक्ष हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे या ही जी संस्था आहे या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये मध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे अध्यक्ष महोदय माझी मंत्री महोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार अध्यक्ष महोदय याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आत्ता आजही कुठंतरी वाद चालू आहे तर जे विरोधक आहे त्यांना माझा प्रश्न आहे का मदरसे उर्दू शाळा आणि शाळा शाळा या ज्या आहेत सुद्धा मराठी शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का याची मागणी आपण करणार आहात का मंत्री मोदी मंत्री मोदी अध्यक्ष मोदय इतक्या लोकांनी इतक्या लोकांनी काही शंका या ठिकाणी या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या तर आम्ही ए टी च्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्न ओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्सशी रिलेटेड आहे ते ईडीकडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरता प्रस्ताव सादर केलेला आहे श्री राजेश राजेश अध्यक्ष आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा